पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशांच्या मध्ये जे युद्ध झालं, जे एक आठवडाभर चाललेलं युद्ध होतं, या युद्धामध्ये एक शस्त्रसंधी 2 दिवसांपूर्वी झालेली आहे. 9 ऑक्टोबरला सर्वात पहिल्यांदा पाकिस्ताननं अफगाणिस्तानची कळ काढली होती. अफगाणिस्तानच्या काबूल या शहरावरती एअर स्ट्राईक केले होते ते noor wali mahsud या दहशतवाद्याला मारण्यासाठी. noor wali mahsud हा TTPचा म्हणजे तेहरीके तालिबान पाकिस्तान या संघटनेचा प्रमुख होता. त्याला मारण्यासाठी पाकिस्ताननं हल्ला केला असला तरी noor wali mahsud हा कुणी अफगाणिस्तानी व्यक्ती नाही किंवा तालिबानचा नेता नाही, तो आहे पाकिस्तानचा नागरिक. त्याचा जन्म आहे पाकिस्तानचा. पण तरी देखील noor wali mahsud पाकिस्तानच्या विरुद्ध का लढतोय आणि पाकिस्तान noor wali महसूदला मारायचा प्रयत्न का करतोय? आणि noor wali mahsud या हल्ल्यामध्ये आता तरी मेलेला नाही, हे आता त्यानं स्वतःच आपला एक व्हिडिओ करून सांगितलंय. त्यामुळे पाकिस्तानचं हे संपूर्ण ऑपरेशन एक प्रकारे फेल झालेलं आहे. जे युद्ध पाकिस्तान जवळजवळ 8 दिवस लढला ते युद्धच एक प्रकारे त्यांनी हारलेलं आहे असं म्हणता येईल, कारण noor wali mahsud अजून जिवंत आहे. नक्की noor wali महसूदचं पाकिस्तानबरोबर काय वाकडं आहे? पाकिस्तानमधले पश्तून लोक noor wali महसूदला सपोर्ट का करतात? सगळे इस्लामिक आहेत, सगळे मुस्लिम आहेत, तालिबान देखील मुस्लिम आहे, पाकिस्तान देखील मुस्लिम आहे, तरी देखील पश्तून लोक या noor wali महसूदला सपोर्ट करतात आणि पाकिस्तानला विरोध करतात. हे असं होण्याचं कारण काय, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Qatar, Saudi Arabia, तुर्की यासारख्या देशांनी पुढे येऊन पुढाकार घेऊन पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यातलं युद्ध मिटवलं. दोघांच्यामध्ये शस्त्रसंधी झाली, पण सुरुवातीला हे युद्ध सुरू झालं होतं noor wali mahsud याला मारण्यासाठी. पण तरी देखील पाकिस्तान या युद्धामध्ये एक प्रकारे मार खात होता. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्या सीमेवर म्हणजे ड्युरंड लाईनवर संपूर्णपणे अफगाणिस्तानचं वर्चस्व राहिलं. अफगाणिस्ताननं पाकिस्तान सैनिकांच्या अक्षरशः पॅन्टा काढून घेतल्या आणि त्याचा बाजार देखील मांडला. पाकिस्तानी मिलिटरीचे टँक्स अगदी अफगाणिस्तानातल्या कंदाहारपर्यंत जाताना आपल्याला दिसले. या सगळ्या गोष्टी घडत असताना पाकिस्तान फ्रस्ट्रेट झाला आणि पाकिस्ताननं अखेर अफगाणिस्तानातल्या सामान्य शहरांच्या वर, खेडेगावांच्या वर एअर स्ट्राईक करायला सुरुवात केली. कारण एअर सुप्रीमसी पाकिस्तानकडे होती, अफगाणिस्तानकडे स्वतःची अशी एअरफोर्स नाही आहे. त्यामुळं पाकिस्तान फ्रस्ट्रेट होऊन अफगाणिस्तानातल्या सामान्य लोकांना मारायला लागला आणि त्यानंतर हा सीज फायर झाला. ही चांगली गोष्ट झाली, पण एक गोष्ट मात्र झाली की noor wali mahsud मात्र सापडला नाही. त्यामुळे इथं असा प्रश्न पडतो की कोण आहे noor wali mahsud, ते सगळ्यात अगोदर बघूया. 1978 साली जन्म झालेला noor wali mahsud हा पाकिस्तानातल्या साऊथ वजीरिस्तान या जिल्ह्यातला आहे. साऊथ वजीरिस्तानमध्ये त्याचा जन्म झाल्यानंतर त्याचं सुरुवातीचं शिक्षण पाकिस्तानमधल्या गुजरानवाला, लाहोर, कराची या भागामध्ये झालं. त्याच्यानंतर तो इथल्याच देवबंदच्या वगैरे शाळांमध्ये शिकला. तो एक प्रकारचं मुफ्ती होण्यासाठीचं शिक्षण घेत होता, म्हणजे इस्लामिक धर्मगुरू होण्यासाठीचं शिक्षण घेत होता.
हे घेता घेता त्याला असं वाटायला लागलं की अफगाणिस्तानमध्ये जे एक युद्ध चालू आहे, जे धर्मयुद्ध चालू आहे, त्याच्यामध्ये आपण भाग घेतला पाहिजे. तो स्वतः पश्तून असल्यामुळं अफगाणिस्तानच्या तो जवळचा होता. तो अफगाणिस्तानमध्ये गेला. अफगाणिस्तानमध्ये जाऊन त्यानं तिथल्या नॉर्दर्न अलायन्स विरुद्धच्या युद्धामध्ये तालिबानच्या बाजूनं सहभाग घेतला आणि हे युद्ध करता करता त्यानं तिथं 4-5 वर्ष काढली. तेवढ्यात 2001 साली लादेन यानं अमेरिकेवर हल्ले केले आणि त्यामुळं अमेरिकेचं संपूर्ण सैन्य अफगाणिस्तानात उतरलं. त्यावेळी हा नूर वली महसूद देखील पाकिस्तानात परत आला. पाकिस्तानमध्ये येऊन तो तिथं शिक्षण द्यायचं काम करू लागला. तिथल्या साऊथ वजीरिस्तानच्या काही मदरसामध्ये शिकवायला लागला. पण नंतर त्याला लक्षात आलं की पाकिस्तानमध्ये देखील एक प्रकारे तालिबानी लोकांची धरपकड सुरू झालेली आहे. मग आता इथं प्रश्न पडतो की नूर वली महसूदचं पाकिस्तान सरकारबरोबर किंवा पाकिस्तानच्या सेनेबरोबर काय वाकडं आहे किंवा त्यांच्याबरोबर त्याचं नातं कधी बिघडलं? तर ते बिघडलं 2001 नंतरच, जेव्हा अमेरिकेनं तालिबानवर हल्ला केला. त्याचवेळी अमेरिकेनं पाकिस्तानला देखील सांगितलं की पाकिस्तानमध्ये असलेल्या तालिबानी लोकांची धरपकड करा, तालिबानवर प्रेशर आणा. आणि या प्रेशर आणण्याचा भाग म्हणून जो अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवरचा इलाका होता, त्या संपूर्ण इलाक्याला फेडरली ॲडमिनिस्टर्ड ट्रायबल एरियाज म्हणजेच फाटा असं म्हणलं जातं. जिथं नॉर्थ वझिरिस्तान, साऊथ वझिरिस्तान, कुर्रम हे सगळे पाकिस्तानातले जिल्हे येतात. या जिल्ह्यांमध्ये धरपकड सुरू झाली. हे जे पाकिस्तानी आर्मीचं ऑपरेशन या भागामध्ये 2002-3च्या दरम्यान सुरू झालं, त्यामुळं तिथल्या पश्तून लोकांच्या मध्ये एक प्रकारचा असंतोष खदखदू लागला. त्यांचं असं मत होतं की पाकिस्तान सरकार जे पश्तून लोकांच्या विरुद्ध इथं करतंय, तो एक प्रकारे सरकारनं त्या लोकांच्यावर केलेला अन्याय आहे. आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी TTP म्हणजे तेहरीके तालिबान पाकिस्तान या विंगशी सुरुवात झाली. या विंगमध्ये मग नूर वली महसूदनं सहभाग घेतला आणि तो त्या विंगचा एक सदस्य बनला. पुढच्या काळात तो हळूहळू तिथला कमांडर झाला आणि नंतर त्यानं तिथल्या ट्रेनिंग सेंटरचा ताबा घेतला आणि तो तिथं ट्रेनिंग द्यायचं काम करू लागला. तो स्वतः अतिशय शिकलेला, उच्च विद्या विभूषित असल्यामुळं, इस्लामिक धर्मगुरू असल्यामुळं त्यानं काही पुस्तकं देखील लिहिलेली आहेत. त्यामुळे तो एक प्रकारचा इंटेलिजंट असा व्यक्ती आहे. तो चांगला स्ट्रॅटेजिस्ट आहे. 9/11च्या हल्ल्यानंतर पाकिस्तान सरकारनं म्हणजे जनरल परवेज मुशर्रफ यांनी जे हे ऑपरेशन केलं, ज्यामध्ये जवळजवळ 10 लाख पश्तून लोकांना त्याचा फटका बसला, त्यांना आपलं घर सोडावं लागलं आणि इतर अनेक गोष्टी झाल्या, कित्येक लोकांचा मृत्यू झाला. या सगळ्याचा बदला घ्यायची सुरुवात या TTPनं केली आणि या TTPचा प्रमुख होता मौलाना फजलुल्ला. मौलाना फजलुल्लाची पुढं हत्या झाली. ती 2018 साली, अगदी मागच्या काही वर्षातली घटना आहे, ज्यामध्ये अमेरिकेनं एक ड्रोन हल्ला केला. या ड्रोन हल्ल्यामध्ये मौलाना फजलुल्लाची हत्या झाली. मौलाना फजलुल्ला मेल्यानंतर या TTPचं प्रमुखपद आलं नूर वली महसूद याच्याकडं. नूर वली महसूद आम्ही अगोदर म्हटल्याप्रमाणे एक चांगला स्ट्रॅटेजिस्ट होता.
पूर्वी TTP पाकिस्तानमधल्या पाकिस्तानवादी असणाऱ्या आर्मीची आणि तिथल्या सामान्य लोकांची देखील हत्या करायची. नूर वली महसूदनं स्ट्रॅटेजी थोडी बदलली. त्यानं सामान्य लोकांची हत्या करणं कंप्लीट बंद केलं. संपूर्ण त्याचा भर हा पाकिस्तानी पोलीस आणि पाकिस्तानी आर्मीवर राहिला. आणि या त्याच्या गोष्टीमुळं तिथल्या KPK मधल्या म्हणजे खैबर पख्तूनख्वा या प्रांतातल्या सामान्य पश्तून लोकांचा आणि इतर सामान्य मुस्लिम लोकांचा देखील नूर वली महसूदला पाठिंबा वाढत गेला. आणि म्हणूनच तुम्ही जर बघितलं असेल तर मागच्या महिन्यात आम्ही याची स्टोरी देखील केली होती की पाकिस्ताननं आपल्याच एका गावावरती, आपल्याच देशातल्या एका गावावरती एअर स्ट्राईक करून 30 लोकांचा मृत्यू घडवून आणला. कारण त्यांना असं वाटत होतं की या गावातले लोक TTPच्या लोकांना शरण देतात, त्यांना राहायची जागा वगैरे पुरवतात. या गोष्टींचा तिथल्या पाकिस्तानी सेनेला देखील राग आहे, कारण तिथले लोक उघडपणे TTPला मदत करतात. त्यात 2021 साली अफगाणिस्तानमध्ये महत्त्वाची घटना घडली. अमेरिकेनं अफगाणिस्तानातून काढता पाय घेतल्यानंतर लगेचच वर्षभरात अफगाणिस्तानमध्ये तालिबाननं पुन्हा जम बसवला आणि तालिबानचं सरकार सत्तेत आलं. जसं अफगाणिस्तानमध्ये तालिबान सत्तेत आली तशी नूर वली महसूदला आणि TTPला एक प्रकारचं बळ निर्माण झालं. त्या दोघांनी परत एकदा पाकिस्तान सरकारविरुद्ध युद्ध पुकारलं आणि पाकिस्तानी सैनिकांची KPK मध्ये हत्या करायला सुरुवात केली. दरवर्षी सामान्यप्रमाणे 350 ते 400 पाकिस्तानी आर्मीच्या अधिकाऱ्यांची हत्या या प्रांतामध्ये केली जाते TTP कडून. मागच्या काही दिवसातच, किमान मागच्या एक महिन्यातच या हल्ल्यामध्ये जवळजवळ पोलीस आणि सैनिक मिळून किमान 50 लोकांचा मृत्यू झाला होता. या युद्धाच्या दरम्यान जे लोक मेले ते वेगळे. 2019 मध्येच या नूर वली महसूदला अमेरिकेनं देखील आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित केलं होतं. पण या गोष्टींचा तोपर्यंत फरक पडणार नाही जोपर्यंत खैबर पख्तूनख्वा या प्रांतातले सामान्य लोक त्याच्या बाजूने आहेत. आणि याच गोष्टीची पाकिस्तानला सगळ्यात मोठी अडचण आहे. जोपर्यंत नूर वली महसूद सारखा एक चांगला नेता, एक चांगला भाषण करणारा नेता त्या भागामध्ये आहे तोपर्यंत या KPKच्या प्रांतामध्ये शांतता लाभणार नाही असं पाकिस्तान सरकारला वाटतंय. म्हणून पाकिस्तान नूर वली महसूदच्या मागं हात धुवून लागलेले आहे. काहीही करून त्याला मारायचं आणि त्याची हत्या घडवून आणायची असं पाकिस्ताननं चंग बांधलेलं आहे. आता जरी सीज फायर झाला असला तरी नूर वली महसूद आताही अफगाणिस्तानमध्ये आहे. तो व्हिडिओ करून सांगतो आहे की मी जिवंत आहे आणि हे हल्ले चालू राहतील. याचा अर्थ पुढच्याही काळामध्ये त्याला अफगाणिस्तान शरण देईल आणि अफगाणिस्तानच्या सामान्य लोकांची, अगदी क्रिकेटर्सची देखील ज्याप्रमाणे पाकिस्ताननं हत्या केली या गोष्टीचा बदला तहरीके तालिबान पाकिस्तान येणाऱ्या काळात घेईल. म्हणून पाकिस्तान नूर वली महसूदला घाबरतो. नूर वली महसूद कोण आहे आणि त्याच्याबद्दलचा हा इतिहास आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितला आणि एक पार्श्वभूमी सांगितली की हे पाकिस्तानचेच असणारे लोक पाकिस्तानच्या मुळावर का उठलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.